नवापूर तालुक्यातील शेही शिवाराजवळ मंगळवारी दुपारी भीषण अपघात घडला. निजापूरहून वासदाकडे जाणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक MH 39 F 4835 चा पुढचा टायर अचानक फुटल्याने ट्रॅक्टरवरील चालकाचं नियंत्रण सुटले आणि ट्रॅक्टर शेजारच्या शेतात जाऊन पलटी झाला. अपघातात वासदा येथील रहिवाशी सूरज दत्तू गावित ट्रॅक्टरच्या ट्राल्याखाली अडकून गंभीर जखमी झाला. घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तत्परता दाखवत ट्रॅक्टरला दोर लावून ट्रॉला सरळ केला आणि गावित याला बाहेर काढले. त्यावेळी तो अर्धमेला अवस्थेत होता. जखमी सूरजला रुग्णालयात पोहोचवण्यासाठी नागरिकांनी तात्काळ 108 रुग्णवाहिकेला संपर्क केला. मात्र 4 महिन्यांपासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात 108 उपलब्ध नसल्याने रुग्णवाहिका घटनास्थळी आलीच नाही. अखेर अर्धा तास झाल्यानंतर कोणतीही मदत न मिळाल्याने नागरिकांनी स्वतःच्या वाहनात गावित याला खांडबारा ग्रामीण रुग्णालयात हलवले. तेथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत असून शासन आणि प्रशासन लोकांच्या जीवाशी खेळत आहे का काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. ग्रामीण भागात आपत्कालीन सेवा ठप्प असल्याने दररोजच्या गरजा भागवताना नागरिकांची गैरसोय होत आहे. खांडबारा ग्रामीण रुग्णालयात 108 सेवा पुन्हा सुरू करावी अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत असून प्रशासनाने तातडीने लक्ष घालून ठोस पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MDTV news साठी प्रतिनिधी अमोल भावसार.